जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, मस्त दुपार झाली आहे आणि कविता, मम्मी आणि आबा आलेले आहेत घरी, कारण आता कांदे लावायचे म्हणजे रोप उपटाय झालेले आहे. त्याच्यामुळे आता आमचे चाललेले जेवण. बघा, दुपार झाली ती, 2 वाजले होते आणि मी जेवत होते तर सगळेजण आले आणि आता आम्ही सगळेजण मिळून सगळे जेवायला बसलेलो आहे.
पण भुका लागल्या त्या.
अहो, म्हणजे तुम्ही यायच्या आधी मी जेवायला बसलेले होते, असं म्हणायचं मला.
हा.
आज लवकर झालं रोप उपटायचं.
हा ना. बरं आहे मग काय म्हणजे पुढं झालं तेवढं.
सगळं झालं.
आता किती दिलं कॅरेट?
4 कॅरेट आणले नाही तर तिथं काहीच नाही आता.
आणि ते काही नाही का आता?
हम्म.
आणि इथं
तिथं असेल आता 2-3 का.
मग त्यांच्या लवकरच होती लावायचे.
तीन आहे ना.
त्यांचे लवकरच होते.
हे का नाही?
3-3:30 वाजे लोक.
सोमपापडी शंभू पाणी काय खाऊ राहिले?
गोडीशेव राहिली. शंभू कोणी आणले ते?
अरे काय घाबरले?
बाबा.
बाबानी. कोणते बाबा आले ते काल?
दादा.
दादानी का?
मला दे शंभू.
नाही.
पण शंभू मला सुद्धा द्यायला. शंभू मला दे ना. मम्मी, तुम्हाला घ्या ना.
मम्मी, जेवण झालं?
मम्मीनं खाल्ली चटणी पोळी.
मम्मी लय लवकर झालं जेवण.
चटणी पोळी खाल्ली मम्मी तशी.
हा ना. कालपासून लय फडफड चालली.
हा ना. 4-5 वाजले होती काय कांदे मग?
हा.
हा.
नाही नाही, लवकर होती.
लवकर होईल.
हा, 4 वाजता कॅरेट आले होते.
हा ना. आणि जास्त जण आहे ना, त्याच्यामुळे मग उरकन पटकन.
मग काय.
आवा, तुम्हाला घ्या ना गोडीशेव.
घेतो ना.
आवडते पण तुम्हाला?
नाही ना, मला काय आवडते मग.
नाही का?
हम्म.
तुमच्या वाटीची मीच खाते, जाऊ द्या.
हा ना मग.
दंदा.
दीदी गेली हो.
दोनदा दोन. दीदी गेली ना आज? कालच गेली.
कालच.
ए येडा, ते बाजूला ठेव. मम्मी, ते बाजूला ठेव.
लय भूक लागली का मग आज?
दोनदा नाही.
लय भूक लागली म्हणलं. सकाळी जेवढा करायला बसलो लगे रोप संपलं.
हा ना, वावरात मग हे रोपाचं असलं का लई फडफड राहते.
हा ना.
आज आपल्या ताईन त्या येणार होत्या, पण त्या नाही आल्या. त्यांचं कांद्याचीच गडबड चालू आहे जरा.
त्यांची कांद्याची गडबड चालू आहे. हा.
तुम्ही दोघंच का तेव्हा शंभू ना प्लेटीत घेतलं पुढे, आईन ते दोघंच खाऊ राहिले.
अरे यार, आम्हाला आहे की नाही शंभू?
नाही म्हण नाही.
ना.
नाही म्हण नाही.
नाही.
शंभूला बरं वाटत वाटतं आज.
आज जरा बरं आहे बाई, काल लई हे झालं तुला. भत्ता घ्या ना मम्मी तुम्हाला.
याच्यात टाकू का?
आता काय लालच्या कांद्याचं उरकलं आहे की नाही?
अजून इकडचे राहिले ना आपले.
हा, इकडले राहिले, पण तिकडले गुरुवारचे उरकले ना.
हा, तिकडचे
एक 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 उरकत चालत नाही. या रोपाला किती दिवस टाइम आहे अजून?
अजून 15 दिवस.
15 दिवस अजून.
15 दिवस आहे का?
15 दिवसां परत लागण चालू होईल.
15 दिवसांनी डबल कांदे लावायचे.
का बरं, हे लेबर येणार आहे ना? येते ना डबल?
हा.
येते नाही का, आपण घरच्या घरी जाऊ.
जमन ना मग.
आता किती मेंबर झाले आपण?
सर सगळं सगळे न्यायचे.
तेच ना मग.
सगळे न्यायचे वावरात.
तुम्हाला दोघी जावं ना एकदा लावायला.
आम्ही दोघी एक नंबर जाऊन बाकी सगळे नंतर ये.
तेच ना मग.
शेवट आहे की नाही? उठले का ना? उठले.
चिवटला काय?
चिवचा आवाज लगेच बाहेर बी येतो तो जर उठला तर.
हा.
का गं लय लवकर उरकिलं?
झालं मग आता काय?
झालं.
मग काय, भूक लागली होती, आता झालं.
हा ना.
मग काय. एका ताईची कमेंट केली होती, पाहिली ती तुम्ही?
कोणती ग?
ती घराची कमेंट केली ती, तर ताई विचारत होत्या तुमच्या घराची लांबी रुंदी कशी आहे किंवा मग खेळ फूट काय आहे?
हा हा, तसं आता आपल्या घरची समजा आपल्याला डायरेक्ट म्हणजे जे एकदम करेक्ट अशी तर एवढी काही सांगता नाही ना.
करेक्ट तर एवढी तर काही सांगता नाही येणार.
पण मग समजा जर आपल्या अंदाजे अंदाजे जर धरायची ठरली ना तर रुंदी 41, समजा 40-41 फूट असू शकते बरं का.
हा.
आणि लांबी लांबी जर म्हणली ना तर 60-65 फूट असं नाही नाही अंदाजे अंदाजे.
असं लांबी आणि तसं मग केर फूट आहे 350, 3500
हा, 3500 स्क्वेअर फूट आहे. आणि तेवढं करून जर समजा अलग अलग ज्याचे त्याचे अलग अलग प्लॅन राहते ना, तर त्याच्यावर डिपेंड बी राहू शकते.
तेच त्याचे प्लॅन राहते ना, त्याची पण राहू शकते.
पण त्या ताईला असं म्हणायचं का आम्हाला समजा बांधायची मग किती जागा लागली तुम्हाला असं.
त्यांना म्हणजे हा बांधायची किंवा
तर
आपलं 20 ते गुंठे सोडेल असेल तेवढी जागा.
आणि मग अर्धा एकर तर असं नसते मग.
अर्धा एकरच घर, पुढचं पटांगण,
मंदिर ते सगळं धरून असतं ना तेवढं.
मग अर्धा
अर्धा एकर.
अर्धा एकर आहे ना.
एकर.
मग. पण मग पटांगणच लागत, लय भारी वाटत पटांगण मग.
मग पटांगणच लागत घरापुढं.
आता आपलं तेवढं आहे ते झाडाच्या पलीकडून तेवढं पूर्ण ते एकदम भारी वाटेल तेव्हा.
हा. अगं मम्मी, ते झाडाला आंब्याला त्याला किती बार लागला आता.
आता ते अजून आता भार लागला.
लय बार लागला. या वर्षी तिथं सुद्धा लय कैऱ्या राहते.
बरं आहे ना, जास्त लोणचं करू यंदा.
हा.
सोन पापडे, अगं आम्हाला गोडी शेव ठेव ना. ए बाई, नको, मला नाही खायची येड. मला नाही खायची.
मम्मीला म्हणली कशाला?
आंटीला, पप्पाला, आबाला.
तू उठला वाटतं हा ना?
उठला ना.
तो उठला.
बाबाला सगळ्याला ठेव ना.
उठा.
हा, बाळाला ठेव पा शंभू. बाकीच्या नाही कोणाला, बाळाला ठेव. म्हणजे ज्याला खायचं नाही त्याला ठेव.
बाळा खातं का?
बाळ नाही खात ना अजून.
बाळ खा.
अगं मग झोप झोप लागली त्याला. अगं कोणाच फोन आला त्याला?
तिला.
ताईचा.
बाळू खा.
छोटं बाळ उठलं बरं का, छोटं बाळ.
चिव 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 उठलं, चिव चिव.
ए, चिवला मुरमुर दे का. आवाज कोणा बेकार डॉल. घाल गं त्याला मुरमुर घाल. अरे बस, इथं इथं ठेव, इथे.
दे तू खाय. तू खाय बा.
बस.
मस्त.